ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता डायरेक्ट अवकाळी पाऊस पाऊस येऊ राहिला. तर अवकाळी पावसामध्ये डायरेक्ट गारा पडू राहिला मित्रांनो. तुम्ही पाहू शकता बारीक बारीक गारा पण येते पाण्यासोबत येऊ राहिले. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर भावांनो, अशा पद्धतीने गारा गारपीट होऊ राहिला मित्रांनो. असं गारपीट जर होत असेल मित्रांनो तर आपल्या शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतो. कारण की आपलं फळभाज्या असतील किंवा इतर पिकं असतील त्यांना खूप असं धोकादायक पाणी आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही जबरदस्त पाऊस चालू आहे गारासोबत. तर मित्रांनो पाहू शकता अशा पद्धतीने पाऊस सुरू झालेला आहे. जबरदस्त मुसळधार पाऊस चालू झाला आहे. त्याच्यात गारा पण पडू राहिला, बारीक बारीक गारा पण पडू राहिला मित्रांनो. अक्षरशः जबरदस्त प- पाऊस आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. त्याच्यात पाण्यात मित्रांनो गारा पण पडू राहिल्या. अवकाळी पाऊस म्हणजे लई डेंजरस आहे. तर मित्रांनो असं अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे आपल्या परिसरात, तर तुम्ही विचारू नका. तर अशा पद्धतीने जर पाऊस सुरू असला तर शेतकऱ्याला शेतकऱ्याला खूप आता मोठा नुकसान होऊ दाट होऊ शकतो. भावांनो का तुझं असं वाटतं उन्हाळ्यात मेमध्ये एकदम कडक मे महिन्यामध्ये पाऊस झाला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही एकदम असं कडक उन्हाळ्यामध्ये पाऊस, किती जोरान पाऊस येत आहे मित्रांनो, पाहू शकता. त्याच्यात पाण्यामध्ये परत गारा पण पडत आहे मित्रांनो. खूपच अवघड आहे. गरमीच्या दिवसामध्ये थोडं पाणी पडत असेल तर जेव्हा आपल्याला पावसाची गरज असेल पाणी पावसात तेव्हा येणार नाही आणि असं पद्धतीने अवकाळी पाऊस येऊ राहिला मित्रांनो. तर खूपच जोरात पाऊस चालू आहे, अवकाळी पाऊस होत आहे मित्रांनो.
गेलो गेलो बाबा, गेलो गेलो.
सगळीकडे वातावरण खूप दाटलेलं आहे मित्रांनो पाणी पावसाने. जबरदस्त पाणी पाऊस सुरू असल्यामुळे अगदी वीज विजा सगट गडगडाट पाऊस पडत आहे मित्रांनो. असं म्हणायला हरकत नाही, मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीने पाऊस सुरू आहे, ते तुम्ही पाहू शकता. अक्षरशः पाऊस जबरदस्त सुरू झालेला आहे.
बाबू गळायचं.
अगदी त्याच्यासोबत गारा पण पडू आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग टाटा, बाय बाय.
चला.